सबस्क्राईब करा आमच्या gk all marathi या यूट्यूब चॅनलला. चला तर आज आपण पाहूया खास आपल्यासाठी अगदी नवीन कोडे आणि ते तुम्हाला नक्कीच आवडतील. जर का तुम्हाला कोड्यांचे उत्तर येत असतील तर उत्तर देण्यासाठी तुम्हाला दहा सेकंदाचा वेळ दिला जाईल. दहा सेकंदाचे आत उत्तर येत असेल तर व्हिडिओ स्टॉप करून कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहून कळवू शकता. चला तर आज आपण पाहूया नवीन शब्दकोडे. ओळखा पाहू मी कोण. अशी कोणती गोष्ट आहे जी दारातून जाते पण कधीच प्रवेश करत नाही आणि कधीही बाहेर येत नाही?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर उत्तर असणार आहे की होल. तिखट मीठ मसाला सिंग कशाला?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर मित्रांनो या कोड्याचे उत्तर आहे लवंग. पांढरं पातेलं पिवळा भात.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर उत्तर असणार आहे अंडी. सूपभर लाह्या त्यात एक रुपया.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे चंद्र आणि चांदणे. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्यांनी भरली. सांगा पाहू या कोड्यांचे उत्तर काय आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर उत्तर असणार आहे भेंडी. लांब आहे पण साप नाही, बांधतात पण दोरी नाही, ओळखा पाहू मी कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर उत्तर असणार आहे वेणी. लाल घोडा थांबलेला आहे, काळा घोडा हवेत उडत आहे, सांगा पाहू मी कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर मित्रांनो या कोड्यांचे उत्तर असणार आहे आग आणि धूर. अशी कोणती गोष्ट आहे जी जितकी जास्त ओढली जाईल ती तितकीच छोटी होत जाईल?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर उत्तर असणार आहे बिडी किंवा सिगारेट. एका राजाची एक अद्भुत राणी जी दमादमाने पिते पाणी, सांगा पाहू मी कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे दिवा.
ऊन बघता मी येतो, सावली पाहता मी लाजतो, वाऱ्यांचे स्पर्श होताच मी नाहीसा होतो, सांगा पाहू मी कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर या कोड्यांचे उत्तर असणार आहे घाम. एका महलात बत्तीस खोल्या, त्यात राहते एकच राणी, सारखं सारखं मागे पाणी, ओळखा कोण?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तर उत्तर असणार आहे जीभ.